नमस्कार मैत्रिणींनो, lifestyle with Divya चॅनेलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सॉफ्ट कॉटन साड्यांचे नवीन कलेक्शन, तेही किंमतीसह. सध्या फॅशनमध्ये असलेले खूपच सुंदर डिझाईन्स आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. सर्वात पहिली साडी आहे ही सॉफ्ट लिनन कॉटन साडी. हा आहे ब्लाऊज पीस, खूपच सुंदर नाजूक डिझाईन आहे. संपूर्ण साडीवरती प्रिंटेड डिझाईन आहे. खूपच छान साडी आहे. फॅब्रिक पण खूप छान सॉफ्ट, अंगाबरोबर बसेल असे आहे. याची किंमत आहे तीनशे पन्नास रुपये. नेक्स्ट साडी आहे ही पिंक कलरमध्ये. सॉफ्ट कॉटन फॅब्रिक आहे. पिंक कलरवरती व्हाईट कलरमध्ये प्रिंटेड डिझाईन आहे, त्यामुळे साडी खूपच उठावदार दिसते. खूपच छान साडी आहे. सध्या फॅशनमध्ये असलेली ही साडी आहे. याची किंमत आहे पाचशे रुपये. नेक्स्ट साडी आहे ही डार्क ब्राऊन आणि व्हाईट कलरमध्ये. सॉफ्ट कॉटन फॅब्रिक आहे. व्हाईट कलरवरती ब्राऊन कलरमध्ये प्रिंटेड डिझाईन आहे आणि बॉर्डर सुद्धा डार्क ब्राऊन कलरमध्ये आहे. बॉर्डरमुळे साडी खूपच उठावदार दिसते. या साडीची किंमत आहे चारशे रुपये. नेक्स्ट साडी आहे ही सध्या फॅशनमध्ये असलेली पटोला प्रिंटेड साडी. ग्रीन आणि ब्राऊन कलर कॉम्बिनेशनमध्ये सुंदर अशी प्रिंटेड डिझाईन आहे. खूपच छान साडी आहे. संपूर्ण साडीवरती पटोला प्रिंटेड डिझाईन आहे. एकदम सॉफ्ट कॉटन फॅब्रिक आहे. याची किंमत आहे पाचशे रुपये. खूपच सुंदर आणि नवीन कलेक्शन आहे. या सर्व साड्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि असेच नवनवीन फॅशन रिलेटेड व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.